आज लवकर कामं झालेली आहेत सर्व. देवपूजा. वाजलेत किती? पावणे दहा. देवाची गाणी लावलेली आहेत. आणि बाहेर बघा केवढं छान ऊन पडतं आमच्या दरवाजात मस्तपैकी. लाईट ला लाईट लावायच्या अगोदरच आहे. खूप छान ऊन पडतं मस्त.
थोडी छान फुललेत आता ती, ते कळे ठेवले होते ते मस्त.
चला सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. स्वागत करत आहे माझ्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आता अकरा वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि आता मला मार्केटला जायचं आहे. उद्या भोगी आहे ना, भोगीची भाजी घेऊन यायची आहे. तर चला मी आता भाजी घेऊन येते आणि नंतर तुम्हाला भेट.
आज अजून मटर आणली आहे स्टोरिंगसाठी मी. हे दीड दीड किलो आहे आणि हे एक किलो, चार किलो मटर आणले. आता हे परत चार किलो मटर सोलणार आणि स्टोरेज करून ठेवणार. आणि ही पावटा आणि हे हरभरे हे मिक्स घेऊन आले. हे कमी पडलं म्हणून अजून परत घेतले. आणि हे सुगडं आणले. सुगडं घेऊन आली. आलं, लिंबू, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो, कांदे. खूप वजन झालं. आणखी ही कोथिंबीर आता साफ करून ठेवणार सर्व भाजी, बटाटे. आणि ही अगोदर पण मिक्स भाजी आधी घेतली होती मी ही सर्व, परत ती कमी पडली म्हणून परत आणखी ही घेतली. मग अर्धा किलो भाजी झाली. अगोदरचा फ्लॉवर, वांगी, गाजर वगैरे सर्व आणलेले आहे. एवढी भाजी घेऊन आली. आणि हा भोपळा एक आणला, लाल भोपळा. आणि माझ्याजवळ पीठ होतं बाजरीचं, पण ते थोडंसं कमी पडेल म्हणून मी अजून अर्धा किलो पीठ घेऊन आली. एवढी सगळी भाजी आणली. आता ही सर्व भाजी साफ करणार आणि नंतर मग ठेवून देणार फ्रीजमध्ये.
आज याला मटारला मला सगळं सोलून वगैरे ते बॉईल करून सगळं आज कंप्लीट करून ठेवायचं आहे. आणि हे खूप छान मटर मिळाले म्हणून मी आज मुद्दाम परत घेऊन आली. आता बस झाले, आता परत नाही आणणार, स्टोरिंगसाठी फक्त खायसाठी घेऊन येणार आता मटार. बस झाले आता. आज मी किचनसाठी काहीतरी घेऊन आलेली आहे, ते तुम्हाला दाखवते. म्हटलं मला एक कुकर घ्यायचाच होता, मग मी त्या दिवशी शनिवारी गेले मार्केटला, मिस्टर पण मला ऑफिसवरून आले तिकडे, आणि मग मी हा कुकर घेऊन आली. दाखवते कोणता घेतला मी कुकर. प्रेस्टीजचा कुकर घेतला, पाच लिटरचा प्रेस्टीजचा घेतलाय. दाखवते, ओपन मी केलाच नव्हता आणल्यापासून, म्हटलं आता वापरायच्या अगोदर तुम्हाला दाखवते एकदा, मग मला ते वापरता येईल. हा बघा, हा बघा, हा बघा, प्रेस्टीजचा पाच लिटरचा स्टेनलेस स्टीलचा आहे. ही प्लेट पण आहे त्याच्यामध्ये आतमध्ये, स्टेनलेस स्टीलचा आहे. आणि हा असा रुंदीला नाही आहे, असा उंच आहे. माझ्याकडे होता तो रुंदीचा, रुंदीला होता, म्हटलं आता एकदा हा बघूया. चांगला आहे कुकर. माझ्याजवळ आहे बटरफ्लायचा आहे तीन लिटरचा, एक हॉकिन्सचा आहे दीड लिटरचा. पण मोठावाला कुकर कधी कोण आलं गेलं तर बरं पडतं ना, म्हणून म्हटलं हा एक घेऊन येऊया कुकर. कसा वाटला नक्की सांगा. हे हे बघा, आणि याची शिट्टी, हे गॅरंटी कार्ड दिले, पाच वर्षाची गॅरंटी आहे ह्याला. छान आहे. आणि हे एक डबे घेतले मग, कारण त्याच्यामध्ये अशा मोठ्या साईजचे तिन्ही बसणार नाहीत डबे ना, म्हणून हा एक मोठा घेतला. माझ्याकडे ऑलरेडी दोन डबे आहेत असेच मोठ्या साईजचे, आणि हे दोन मी छोटे घेतले डबे, हे दोन छोटे घेतले. आणि हे ह्यामध्ये छोटे डबे व्यवस्थित राहतात.
लावू शकते. हे बघा, छान आहे ना कुकर? कमेंटमध्ये नक्की सांगा कसा आहे कुकर. अजून एक वस्तू मी घेऊन आली, हा मसाल्याचा डब्बा. माझ्याजवळ एक आहे डब्बा, पण त्याच्यावरती काच आहे. मग ते काय होतं, धुताना त्या काचेमध्ये पाणी राहतं आणि ते लाल लाल दिसतं. म्हणून मग म्हटलं चला एक मसाल्याचा डबा पण एक घेऊया म्हणून मला चांगला वाटला म्हणून हा डबा घेतला. सुरुवातीला मी दुसरा घेतला होता, खाल असं खाली नुसतं असं ढाकण झाकणवाला. नंतर मला हे जरा असं बरं वाटलं, म्हणजे एकमेका सांडत नाही म्हणून हा हा डबा घेतला. ह्याच्या वाट्या पण छान आहेत, मोठ्या मोठ्या आहेत वाट्या, व्यवस्थित चांगलं राहणार. किती सात वाट्या आहेत त्याच्यामध्ये. अशी मी किचनसाठी खरेदी केली. आता कुकर मला लावायचा आहे म्हटलं त्या अगोदर तुम्हाला दाखवते. मसाल्याचा डब्बा, आता मसाले आहेत ते संपल्यानंतर मसाल्याचा डबा मी काढणार आहे. हा मसाल्याचा डबा. आणि एक ते मी हे मी दोन्ही लोकल मार्केटमधून घेतले आणि हे मी ऑनलाईन मागवला होता जिओ मार्टमधनं डोसा तवा. पण मला ते जरासा छोटा जरासा वाटतंय, पण ठीक आहे, आता रिटर्न होत नाहीये त्यामुळे हा आता यूज करायचा. हा पण चांगला आहे. काहीतरी ऑफरमध्ये हा साडेपाचशे काहीतरी होता, टू फॉर्टी नाईनला पडला, चांगला पडला. अशी माझी किचनची शॉपिंग झाली. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. ह्या भाज्या मी आता धुवून ठेवल्यात. आता ते थोड्याशा पाण्या पाण्याची हे बघा भाज्यांचा ढीग येत इथे, ते मला सर्व साफ करायचं आहे. ही उद्याची भोगीची भाजी आणि ही सर्व साफ करणार. आज दुपारी आराम करायचा नाही, आज फक्त भाजी साफ करायची. आणि ते सगळं जाग्यावर गेलं की मला प्रत्येक गोष्ट आणली तेव्हा जागच्या जागी झाली की मग बरं वाटतं. मी आता जेवण करून घेते. भोगीची भाजी बनवण्यासाठी ह्यामध्ये घेवडा, हरभऱ्याचे दाणे आहेत हे, आणि पावटा असे सगळं मिक्स आहे. त्याच्यानंतर वाटाणा घेतलाय, ही बोरं आहेत, हे फ्लॉवर आहे, हे गाजर आहे आणि हे शेंगदाणे आहेत. त्याबरोबर दोन बटाटे घेतले आहेत आणि वांगी घेतले चार, आणि हे चाकवत आहे, हे एवढं घेतले. आणि हे आता मी तीळ भाजून भाजले चांगले चटचटीपर्यंत आणि ते ते बारीक करून घेणार. आणि त्याच्यासाठी शेंगदाण्याचं कूट आणि आलं लसूणची मी पेस्ट बनवलेली आहे ती थोडी त्यामध्ये घालेन. असं हे भोगीच्या भाजीची ही तयारी आहे.
भोगीची भाजी बनवायसाठी एवढं साहित्याला मी त्या मी घालते त्यामध्ये, एवढं साहित्य वापरते भोगीची भाजी बनवण्यासाठी. नवीन कुकर आहे ना, तर त्याच्यामध्ये मी जराशी लापसी बनवते. पहिल्यांदा लापसी आहे ना ती भाजून घेते आणि मग कुकरच्या भांड्यामध्ये गूळ आणि लापसी ठेवून देते थोडंसं पाणी घालून, मग ती उकडून त्याच्यामध्ये निघेल. इथे भात पण लावलाय मी, आजच उद्घाटन करते कुकरचं. लापसी जरा तुपामध्ये चांगली भाजून मग भांड्यामध्ये काढून घेते. लापसीमध्ये तुपामध्ये भाजून त्याच्यामध्ये मी गूळ टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि आता कुकरला भात लावलाय ना त्याच्याबरोबर शिट्टी करून घेते. आणि नंतर त्याबरोबर ते पण शिजवून घेते लापसी आणि नंतर दूध टाकते त्याच्यामध्ये. नॉर्मलशी फोडणी, राई जिरा, कांदा घालते. मसाला बनवलाय तो थोडासा घट्ट, जरा आमटीला घट्ट पण यायला पाहिजे, एक चमचाभर.
कुकर उघडून बघूया कसं झालंय. मस्त. भात पण मस्त झालाय, भात पण खूप छान झालाय. हे गरम राहील, ठेवून देते आतमध्ये तशी. साधी सिंपल बनवली आहे, फक्त विलायची पूड घातली, त्यात ड्रायफ्रूट वगैरे काय नाही घातलं. देवाला दाखवते थोडंसं, देवाला दाखवून घे. अडीच किलो मटर झाले
नमस्ते. आता आमचे ब्लॉग चालू करून क- एक महिना होत आलेला आहे. कसे वाटतात तुम्हाला आमचे ब्लॉग, त्याच्यावर काही कॉमेंट करून सांगा, म्हणजे काही सुधारणा करता येईल. परत एकदा सर्वांना नमस्ते.
बघा किती वाजलेत, आठ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. आत्ता मिस्टर आलेले आहेत. आता मटरची भाजी पहिल्यांदा उ उघडून बघते कशी छान झाली आहे भाजी बघा, मस्त. खीर मी प्रसादाला ठेवलेली, टेस्ट करून बघितली, खूप छान झाली आहे ती खीर.
हे बघा, चार किलोचे मटर सोलून झाले आता माझे आणि जेवण पण झालेलं आहे. आता जेवायचं बाकी आहे. चला मग या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Good night.